नमस्कार भावांनो, आणि आज आपली ग्रेट भेट बघू शकता अथर्व ड्रायव्हर. चल भावा सिटीतनं डायरेक्ट घरी न जाता भाव आपल्याकडे आलाय. आणि आजचं शेड्यूल असं असणार आहे, आज आम्ही जाणार आहे सोन्याला भेटायला, 50-50 सोन्या आणि मथुरला भेटायला. जयेश दादा असणार आहेत घरी, राहुल दादा गोव्याला गेलेत, पण बैल आपल्याला दोन्ही बैलांची भेट होणार आहे. तर बघूया कसं काय आहे पुढचा प्रवास आणि पुढचं शेड्यूल.
आदित्यच्या गाडीने बिगी बिगी जाईन सगळी
खाली की गॅस
हा. गावात तुमच्या आली.
हा आली मुंबईची केळीवाली. का थांब ना. मग काय भावानो, पडत धडपडत चालू झाला तो सोनारपाड्याचा प्रवास. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे निघालो सोनारपाड्याला. आमच्यासोबत अथर्व मोबाईलमध्ये रील बघता बघता बऱ्याच माणसांचं मेसेज कॉल येत होतं, त्यांनाच रिप्लाय देता देता आम्ही तिथनं पुढे निघालो, कारण आम्हाला रस्ता लांबचा होता, त्याच्यामुळं लवकर लवकर पाय उचलायचा होता. पाय कशाच उचलायचा होता, गाडी पळत होती, आम्ही फक्त शांत बसलेलो आणि एसीची मजा घेत अथर्वच्या मोबाईलच्या कव्हरवर अथर्वचा फोटो बघून आम्ही निघालो पुढच्या रस्त्याला. तर भावांनो, आता आपला प्रवास झालाय चालू सोनारपाड्यासाठी आणि मी, अथर्व, आमचे मेवणे आणि वैभव दादा आहेत, दुसरा एक मेवणा आहे, अशा सगळ्या आम्ही चाललोय आता सोनारपाड्याला. कारण म्हणजे अथर्व आज विनर आहे आपल्यासाठी एक नंबरचा, आणि खरंच एक नंबरचा हिंदकेसरीचा मानकरी येतो आपल्यासाठी. आणि ही सगळी नंदीची कृपा आहे. आणि असंच आपण बैलगाडी क्षेत्रातल्या काही देवांना भेटायला चाललो आज. सोन्याला भेटणार आहे आपण, मथुरला पण भेटणार आहे. आणि आजच्या भेटीसाठी म्हणजे जो अथर्वचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओ मागचं खरं सत्य त्यांना आज आपल्याला सांगितलं की राहुलभाई आलेले त्या पब्लिकमध्ये आणि त्यांना तो बघत होता आणि तो व्हिडिओ व्हायरल झालाय. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे मग आज खरं म्हणजे ते सत्यात उतरलंय की डायरेक्ट सन्मानानं एक त्याचं हे आणि तो नंदीचा आशीर्वाद घेण्यासाठी आता आम्ही सोनारपाडा आणि मथुरच्या गोट्यावर चाललोय.
तेव्हा शो मध्ये होतो तेव्हा मी बाहेर गेल्या, बाहेर आल्यावर एकच मनात धरलेलं की पहिलं दादांच्या इथं जाऊन पहिली गाडी घ्यायची आणि पहिलं मोठा सोन्याला आणि दादांना भेटायचं. माझी लय इच्छा होतो.
आणि आम्ही पण खूप तुम्हाला सन्मान करायला लागले लाईक.
चला बघूया आपल्या सोन्याला.
फायनली काय अथर्व शेठ भेटलाय मोठ्या सोन्याला. ज्या कामासाठी सुट्टी घेतलेली ते दर्शन आज होतंय. आणि पंकज दादाने लगेच 2 मिनिटात सोन्याला टाप घातला. दादा पण तिथं आलेली होती आणि टाप घातल्यावर, कारण टाप बिना घालता साहेब ऐकत नाही, वय झाली तरी बी अजून रग तेवढीच. आणि मग काय अथर्व शेठ निघाला जवळ. बघूया आता सोन्या अथर्वला जवळ जाऊन देतोय का. तर बघू शकता सोन्या आणि जसा होता अगदी तसाच आहे. कदाचित आता पहिल्यापेक्षा अजून चांगला वाटतंय. खुश आहे गडी.
आणि अथर्व जेव्हापासून गेलाय शो मध्ये तेव्हापासून आमची इच्छा होती अथर्व म्हणजे जिंकून यावा, आणि ती इच्छा आज फायनली पूर्ण, म्हणजे परवा दिवशी फायनली पूर्ण झालेली आहे. आणि कमीत कमी मी स्वतःनी किती लाईक केले ते दाखवलेले आहेत मी. आणि जेवढे आमचे सोन्याचे फॅन आहेत त्यांना पण मी आवर्जून सांगितलं का मला काही अथर्वने सांगितलं नव्हता का मला हे करा, लाईक करा किंवा काय, फक्त मग मी सर्व आमच्या फॅन फॉलोईंगला सांगितलं, सर्वांनी लाईक केले, त्यांचे पण धन्यवाद मानतो.
धन्यवाद दादा. आणि तर भावानो फायनली जी भेट व्हायची होती म्हणजे अक्षरशः देवाची आणि त्याच्या शिष्याची ही जी भेट आहे ती भेट आज प्रत्यक्षात इथं साकार झाली सोनारपाड्याला. आणि खरं नशीब असतं बरं का की आज तुम्ही बघू शकता की हे एवढं जे कर्तृत्व आहे, हे जे कर्तृत्व, हे जे जे सोन्याचे जे ब्लेसिंग्स आहेत ते सगळे अथर्व सोबत कायम होते. दादाने आता जसं सांगितलं तसं. आणि कुठंतरी त्याचा आशीर्वाद इथनं पुढं पण तो अजून चर्चेत यावा
सर्व फॅनच्या पण होत्या, अजून मोठा व्हावा, पूर्ण उंचीवर जावा, अशी आम्हाला सदिच्छे भेट आम्ही येऊन घ्यावा.
आणि बंद करू का?
खूप छान वाटलं मित्रांनो, आज आपण मोठ्या सोन्याला भेटलो.
अरे वायफाय चालू कर, वायफाय चालूच आहे ना, बंद केला तू.
बऱ्याच दिवसात मोठ्या सोन्याची गाठ झाली. गाठ भेट दादांना बी बऱ्याच दिवसात भेटलो. राहुलभाई काही कारणास्तव गोव्याला गेल्यात, ते आपल्याला काही भेटतील का?
नाही फोन लावतो.
लाव फोन. हॅलो दादा, अथर्व बोलतोय.
हॅलो. हा बोल ना.
अहो, कुठेही भेटायला आलेलो तुम्हाला,
इकडे कुठं? हा,
भेटायला आलेलो.
अरे मी इकडं चिपळूण मध्ये.
आई आई, कवा येणार आहे?
हा, आता तर आलोय आज.
आणि बैल आपला
बैल फार्म हाऊसला.
आदित्य आहे माझ्यासोबत.
कोण आहे?
आद्या Satarwala.
ते ना आले.
दादा बोला की.
फोन नाही का करताय तुला?
अहो मी तुम्हाला किती फोन केले दादा, 4-5 फोन केले. मी म्हटलं दादा 100% बाहेर गेले होते. शुभम दादा म्हटलं की दादा बाहेर गेले होते. मी 4 फोन केले. हा इकडं अथर्वला बघून काकाने आपल्याला लगेच रस्ता रिकामा करून दिला. हे काय काकासनी जय हिंद म्हणून मग आम्ही निघालो पुढं. आता बघूया पुढचा प्रवास कसा आहे. हे एक नंबरी झालं आडवं, हॉर्न देत होतो तरी ऐकत नव्हतं. काय करायचं म्हणलं जाऊ दे आता, निघतंय ना तर उगाच याचं गाडी खाली.
ही बघा आमची कशी आता बिर्याणी खाऊन आली गँग, बघा कशी डोळ्यावर ते ज्यांच्या दिसायला लागले आत्ताच. आणि इकडे येऊ तर पेंगायला लागलाय हो का.
नाही नाही, माझ्या पोटात जरा आधार आलाय. सकाळपासून उपाशी आहे. गाड्याला 7 वाजता आणायला गेलो होतो अंधेरीला.
मी तर सकाळी ह्याचा फोन आला, मी झोपलेलो. दुसरा फोन आला तेव्हा उठलो, पाटदीची आंघोळ गेली हो खाली थांबलेला. 7, 5, 10 मिनिटात मी उठून खाली येऊन भेटून आम्ही ओके मध्ये गाडीत बसून तयार, चलो मुंबई फिरने को. आज मुंबई मेन्शनला बी खूप मिस करतोय मी आणि सगळ्याच आमच्या पोरांना पोरींना लय मिस करतोय, कारण
पुरींना पहिला, हा पुरींना पुरींनी पहिला मिस करतोय.
तसं नाही रे. अरे मेंटॉर आहेत का, मेंटॉर आहेत.
हा बरोबर आहे.
आणि असं काय नसतं, पण आजचे दिन बी आणे पडते ना काही काय म्हणजे
हा पण जर तरचा विषय आहे तो.
बदललो नाही म्हणा येणार, पण काहीतरी बदल व्हायला लागलाय. फायनली आपण चाललोय 1001 राहुल दादा यांच्या फार्म हाऊसवर आणि मथुरला भेटायला.
मथुरला भेटायला.
खूप एक्साइटेड आहे आद्या बी, मी बी, सगळीच आमची गँग बी लय एक्साइटेड आहे. आज सगळ्यांना भेटून खूप आनंद वाटतोय आणि वेगळाच जोश आहे आज हा आद्या.
हा त्या अथर्वच्या आशीर्वादानं आज आम्हाला सगळ्यांनी फिरायला मिळाले. आणि आजचा आमचा सगळीकडचा वट लय वेगळा आहे, कारण आमच्या जवळ कसं आता विनर माणूस आहे ना, ट्रॉफी आहे ना आमच्याकडे आता, ट्रॉफी आहे.
नाही हो, असं काय नाही आद्या, मी भावा 100% वाईट काळात बी येतो आणि चांगल्या काळात बी सगळीकडे असतो मी, माझं काय नसतं.
मग मित्रांनो अथर्वचा एवढा विषय वाटतोय, मी तुम्हाला सांगतो आज त्याची चांगली वेळ आहे किंवा आज तो महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या म्हणजे तोंडात त्याचं नाव आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलगाडा शर्यत शौकीन असो, इतरही काही व्यक्ती असतील, महाराष्ट्राबाहेर देखील तो आज फेमस आहे. पण विषय असा आहे का वाईट वेळेत त्याच्या कोण होतं नव्हतं माहित नाही, पण चांगल्या वेळेत अख्खं जग त्याच्यासोबत उभं आहे. पण मला एवढंच सांगायचं की तो त्याचं एक वाक्य मला अजून पण आवडलं, जो मला तो कालच बोलला होता. मला ते एवढंच म्हणला होता की आपण माणसं आहे, आपण जमिनीवर चालणार आहे, आपण विमान नाही, आभाळात उडायचं नाही.
आणि मग
तर म्हणतो आपण माणसं आहे, आपण जमिनीवर न चालायचं. आणि कुठल्याही गोष्टीचा त्याचा म्हणजे असं बदल नाही मला जाणवत की पहिला अथर्व आणि आत्ताचा अथर्व. तो पहिला होता तसाच आहे आणि तसंच राहावं ते ना, अशी आमची विनंती आहे त्याला.
अरे आद्या, किती जरी मोठा झालो तरी लका विसरणार नाही मी कुणाला. येड्या, आणि बैलगाडी क्षेत्रामुळे मला एवढं सगळं भेटलं, एवढी जीवाभावाची माणसं आज जाईल तिथं माझी वटे, आपली वटे जाईल तिथं माणसाला का हात धरून जेवाय बसावं.
आणि बरोबर आहे. आणि आणि हे सगळं आणि तुझ्यामुळे आम्हाला पण <laughs> त्यात म्हणजे जेवायचं नाही, पण आपलं मजा त्यातल्या त्यात.
गारपण हो, ती समधी मजा आली त्यात.
आणि
अजून खूप काही, खूप काही, अजून लय स्ट्रगल आहे. तुमची फक्त साथ राहू द्यात आणि असंच सपोर्ट करत राहा हीच इच्छा आहे. भरपूर तुम्हाला हसवायचं काम करणार आहे, भरपूर तुम्हाला एंटरटेनमेंट करणार आहे तुमचं भरपूर. अजून तुम्ही पुढं बघत चालाल आता की मी हळूहळू टीव्हीत दिसत जाईन, दिसत जाईन, दिसत जाईन. खूप मजा येईल, खूप बघा आणि खूप हसा. आणि मला बी सांगा कसं वाटतंय तुमचा अथर्व.
मग काय भावानो, मथुरच्या फार्म हाऊसवर आमची दमदार एंट्री झाली ना. अशा पद्धतीनं अथर्व म्हणजे असं असं मला वाटलं काय आता गाडीतनं चालू गाडीतनं उडी मारतो काय, गडबडीत गडी उतरला, इकडं तिकडं काय बघिनाच कोण दिसतंय काय नाही, डायरेक्ट घुसला जिथं मथुर बांधला होता तिथं, कारण वाघाला बघायचा होता मथुर. आणि मग काय अथर्व गेला मथुरकडं. आता बघूया पुढं काय होते. मी म्हणलं गेल्या गेल्या मथुर आता अथर्वला हात लावून देईल. गडी शांत झाला होता, काल प्रवासात आला होता त्याच्यामुळं. पण कसलं काय मथुर जवळ बी येऊन देत नव्हता. अथर्व आवाज देतून ह्यो गडी म्हणतोय नाही, अजिबात जवळ यायचं नाही, माझ्या जवळच यायचं नाही. दोन वेळा नाही म्हणला. परत मी म्हणलं आईला काय हात लावू नको आता, उगाच डोक्याला काहीतरी ताप होयाचा.
त्यातली त्यात मी मथुरला हात लावायचा प्रयत्न केला, पण वाघ तरी बी कुठं ऐकतोय. अहो ऐकूनच घ्याय नाही आणि हात बी लावून द्याय नाही, काहीच करा ना. मी आपलं गेलो मग अर्जुनकडं, म्हणलं अर्जुन कसा आहे बघावं. आता अर्जुन बी काय त्यो बी त्याचाच भाव, त्यामुळे त्यो बी त्याच्याच सारखा.
फायनली गाईज अथर्वची आणि मथुरची भेट एकदम जवळ झाली.
फायनली आज मथुर आज आपल्या हातात आहे.
आता राहिला विषय मगाशी मी ज्या व्हिडिओ बद्दल बोललो त्या अथर्व शेठ जरा अजून जवळ या. विषय असा का जो व्हिडिओ अथर्वचा व्हायरल झाला पेडगाव मैदानातला की तो असा वर हे करून बघत होता पाय उचलून, तर ऍक्च्युअल मध्ये मथुर आणि दादा खालून वर आलेले ती आणि सगळं पब्लिक पूर्ण दादांच्याकडे बघत होतं आणि अथर्वला त्या पुढच्या माणसांच्या ह्याच्यातनं दिसत नव्हते दादा. आणि अथर्व ऍक्च्युअल मध्ये त्या व्हिडिओ मागचं रहस्य आहे.
मी असा टाच टाच वर करून बघत होतो, दादांची तेव्हा असली रॉयल एंट्री झालेली आणि ते तेव्हा मागल्या वर्षी तेव्हा आपलं काही नामोनिशान नव्हतं कुठं, पण मी तेव्हापासूनच मथुरचा लय मोठा फॅन आहे. मथुरचा आणि दादांचा बी. दादा आज बाहेर गेलेत, पण शुभम दादा आहे इथं. शुभम दादाने मी कुठली कमी इथं बसून दिली नाही. बैल बिल लगेच मी आलो बाहेर काढला. बोलता बोलता मथुर काय धरूनच द्याय नाही, तो लागला मस्ती करायला. म्हणलं सोडा, नाहीतर ह्यो आपला कुठंतरी फटाकडा लावायचा. ज्याची मी आतुरतेनं वाट पाहत होतो, मथुरला एक प्रत्यक्षात जवळनं बघायचं, त्याला हात लावायचं, ते माझं आज ड्रीम पूर्ण झालं आणि खूप मजा आली. आणि दादा नसल्यामुळे जरा नाराजगी होतीच, पण मथुरला भेटून खूप आनंद झाला. घरी जाता जाता रस्त्यात आम्हाला लागला भुंगाचा गोटा. आता चला आलोय तर म्हणलं भुंगाची बी गाठ घेऊन यावं. आज आपल्याला सगळ्या बैलांची गाठ, सगळ्यांची गाठ घेतली आहे. बऱ्याच दिवसापासून शो मध्ये असल्यामुळं मला काही बैलांपाशी म्हणजे यायला एवढं भेटलं नाही. आणि मी पहिल्यांदा शो मधनं बाहेर आल्या आल्या पहिलं बैलांच्या गाठी भेटी घेतल्यात, त्यामुळे एकदम भारी वाटते. महाराष्ट्रातली ही टॉपची बैल आहेत आणि या टॉपच्या बैलांमध्ये मी बी आता एक टॉपचा व्हायला लागलोय हळूहळू. तुमच्या आशीर्वादानं अजून टॉपचा होणार आहे.
बघता बघता काय अथर्वचं ढिगानं फॅन जमलं. मग काय म्हणलं, मजा घेतली. अथर्व मुलाखत देत होता, मी आपला माघारी उभा राहिलोय. जो तो येईल तो अथर्वला बघून जात होता. अहो सगळीच आश्चर्य झाली होती. 2 दिवसापूर्वी टीव्हीला दिसणारा कार्यकर्ता आज पुढ्यात दिसतोय, त्याच्यामुळं आश्चर्य सगळ्यासनीच होतं. मग काय बघत बघत आपला कार्यक्रम ओके झाला आणि दिवस आमचा पूर्ण झाला.
आणि अशा प्रकारे आजचा दिवस माझा सगळ्या फॅन्सला फोटो वगैरे सगळं देऊन संपला. आणि आजचा माझा पहिला ब्लॉग आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा आणि नक्की लाईक करा.